सांगलीत ठाकरेंचा खेळ बिघडणार, बंडखोरीने वाढवलं महाविकास आघाडीचं टेन्शन. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सांगलीत काँग्रेस नेत्याच्या बंडखोरीमुळे ठाकरे गटाचे टेन्शन वाढले आहे. बंडखोरी करणाऱ्या पक्षाची जबाबदारी राहील असं आधीच उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी शक्तिप्रदर्शन करत अर्ज दाखल केला. तर सांगलीत काँग्रेसच्या विशाल पाटलांनी ठाकरे गटाचं टेन्शन वाढवलं. बंडखोरी करत विशाल पाटलांनी आतापर्यंत 4 अर्ज दाखल केले आहेत आणि काँग्रेसचा उमेदवार वेगळ्या चिन्हावर लढवून येणार असा इशारा ठाकरेंनी दिला. सांगली, माढा, सोलापूर आणि कोल्हापुरात शक्ती प्रदर्शन करत महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले. तर सांगलीत काँग्रेसच्या तिकिटासाठी आग्रह असलेल्या विशाल पाटलांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं टेन्शन वाढवलंय, कारण बंडखोरी करत विशाल पाटलांनी पुन्हा अर्ज दाखल केलाय. आतापर्यंत विशाल पाटलांचे 4 अर्ज दाखल झालेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील मैदानात असताना महाविकास आघाडी विशाल पाटलांनी आव्हान उभं केलं आहे. सांगलीत भाजपच्या संजय काका पाटलांचा सामना महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाच्या चंद्रहार पाटलांशी आहे. तर बंडखोरी किंवा गद्दारी झाल्यास त्या पक्षाची जबाबदारी स्वतःची राहील असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. कोल्हापुरात काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. हातकणंगलेतून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार सत्यजित आबा पाटलांनी अर्ज भरला. धाराशिवमध्येही जोरदार शक्ती प्रदर्शन करत ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकरांनी अर्ज भरला. ओमराजेंसाठी आदित्य ठाकरेंचा रोड शोही झाला. धाराशिवमध्ये महायुतीकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अर्चना राणा जगजीत सिंग पाटलांनी अर्ज दाखल केला आहे. सोलापुरात माढ्याचे भाजपचे उमेदवार रणजित सिंग नाईक निंबाळकर, सोलापूरचे उमेदवार राम सातपुतेंनी फडणवीसांच्या उपस्थितीत शक्तीप्रदर्शन केले. तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील पाटलांनीही सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज भरलाय. सोलापुरात रणजित सिंग निंबाळकर आणि राम सातपुतेंचा अर्ज भरण्यासाठी स्वतः फडणवीस हजर होते. यावेळी फडणवीसांनी काँग्रेसच्या सोलापूरच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यावर निशाणा साधला. माढ्यात भाजपला झटका देणाऱ्या धैर्यशील मोहितेंनीही शरद पवार गटाकडून अर्ज दाखल केला आणि विजयाचा दावा केला. तर रणजित सिंग निंबाळकरांनी धैर्यशील मोहितेंचं आव्हानच नसल्याचं म्हटलं आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांसाठी आदित्य ठाकरे मैदानात उतरले आणि शिंदे गटावर तुटून पडले. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अजित पवार गटाच्या अर्चना पाटील आता अशी थेट लढत होणार आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. सांगलीत ठाकरेंचा खेळ बिघडणार का असा मोठा प्रश्न आता ह्या बंडखोरीमुळे वाढला आहे. या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आपलं यावर काय मत आहे ते. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.